उद्याच्या पाच तारखेला आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री व स- विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब येत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश होणार आहे. माझं, माझ्याबरोबरच्या सर्व नेते मंडळीचं, प्रमुख प्रमुख नेते मंडळीचं, प्रमुख पदाधिकाऱ्याचं, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा सभापती, असे विविध पदाचे भुसवले, ते सर्वजण शिवसेनेमध्ये प्रवेश करणार शिंदे गटामध्ये. त्यासाठी मी सर्व तमाम नागरिकांना नम्रपणे आवाहन करतो की व आपण पाच तारखेला ठीक एक वाजता तिथे मंगळुरे हायस्कूल समोरचे जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी आणि आम्हाला पाठिंबा द्यावा, पाठिंबा दर्शवावा, असं मी तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करतो.
Thanks for watching Ekmat Digital.